नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत चार ऑगस्ट रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर विचार केला, मान्सूनची जी अक्षरेषा आहे ती मान्सूनची अक्षरेषा हिमालयाच्या सध्या पायथ्याशी आहे. याचबरोबर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशचा उत्तर भाग असेल, छत्तीसगड, त्याचबरोबर बिहार असेल, झारखंड असेल, ओडिसा आणि पश्चिम बंगाल याच भागामध्ये सध्या पावसाचा जोर पाहायला मिळतोय. देशभराचा इतरत्र भागाचा जर पाहिलं तर कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, याचबरोबर म मध्य प्रदेशचा पश्चिम भाग असेल, गुजरात, राजस्थान, तेलंगणा, हैदराबाद या भागात जर पाहिलं, या भागात कोणत्याही पद्धतीचा पाऊस सध्या पाहायला मिळत नाही. कारण की बंगालचं उपसागर आहे आणि अरबी समुद्र आहे, यात भारताचे जे दोन्ही समुद्र आहेत या दोन्ही स्तरामध्ये सध्या कोणताही ॲक्टिव्ह सिस्टम्स नाही. मात्र पुढच्या आठवड्याच्या मध्यानंतर जवळपास बुधवारनंतर राज्याचा जो दक्षिण भाग असेल म्हणजेच सांगली, सोलापूर, याचबरोबर धाराशिव असेल, लातूर असेल, नांदेड असेल या भागामधून पावसाची सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर तो मराठवाड्याचा बहुतांश जिल्हा कव्हर करेल. त्याच्यानंतर विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रामध्येही तो आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता ही पुढच्या आठवड्यानंतर पाहायला मिळणार आहे. सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, कोकणाचा बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळते. मात्र हे या ढगामधून कोणत्याही जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता फार कमी आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग या एक ते दोन ठिकाणी आपल्या हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. राज्याचा इतरत्र जर पाहिलं, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, याचबरोबर विदर्भ असेल, या कोणत्याही भागात आज रात्री पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र नांदेडचा जो उत्तरेचा भाग असेल, किनवट असेल, भोकरदन असेल, या भागात जर पाहिलं, या भागात हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा जर विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासांनीही राज्यामध्ये बहुतांश जे जिल्हे असतील त्या जिल्ह्यामध्ये ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम विदर्भाकडून जर पाहिलं तर विदर्भाचं चंद्रपूर असेल, यवतमाळचा मध्यवर्ती भाग असेल, भद्रावती, शिंदेवाडी, राळेगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. अमरावतीचाही मध्यवर्ती भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. बुलढाण्याचा विचार केला, बुलढाण्याचा दक्षिण भाग असेल, सिंदखेड राजा, लोणार, याचबरोबर वाशिमचा रिसोड आणि चिखली हा पट्टा असेल, या भागात कदाचित एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. व विदर्भाचा संपूर्ण भाग जर पाहिला, अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली संपूर्ण भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशचा संपूर्ण जिल्हा असेल, जळगाव, धुळे, नंदुरबार असेल, याचबरोबर नाशिक असेल, या भागामध्येही आपल्याला ड्राय वेदरच राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा छत्रपती संभाजीनगरचा उत्तर भाग असेल, कन्नड, सिल सिल्लोड, याचबरोबर जालनाचा भोकरदन असेल, या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. व बीडचा मध्यवर्ती भाग असेल, आष्टी, पाटोदा, बीड, केज, अंबेजोगाई, लातूरचा संपूर्ण जिल्हा असेल आणि नांदेडचा दक्षिण भाग आहे, मुदखेड, देवलोक, बिलोरी, कंधार हा जो पट्टा असेल या पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर मराठवाड्याचा इतरत्र भाग असेल तर संभाजीनगर दक्षिण भाग, जालना, परभणी, हिंगोली, नांदेडचा उत्तर भाग व धाराशिवचा काय काही भाग असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, अहिल्यानगर आणि पुण्याचा संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्येही ड्राय वेदर राहणार आहे. सोलापूरचं जर पाहिलं, सोलापूरचं अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. त्याचबरोबर माळशिरस, सांगोला, मंगळवेढा, माढा, करमाळा, मोहोळ या भागामध्येही पावसाची शक्यता फार कमी आहे. ड्राय वेदर त्या ठिकाणी राहणार आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला तर जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, खानापूर हा जो पट्टा असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर सा वाळवा असेल, तसेच मिरज, आष्टा असेल, शिराळा असेल या भागामध्येही हवामान स्वच्छ व कोरडे राहण्याची शक्यता. कोल्हापूरचं जर पाहिलं, कोल्हापूरच्या संपूर्ण जिल्ह्यामध्येही काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व काही त्या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. साताराचं जर पाहिलं, साताऱ्याचा जो वड असेल, दहिवडी असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व इतरत्र जर पाहिलं, मेढा असेल, करमाळा, महाबळेश्वर, वाई, त्याचबरोबर फलटण, कोरेगाव, शिरवळ या भागामध्येही ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे व काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचं जर पाहिलं, कोकणाचा जो संपूर्ण भाग समुद्रसपाटी भाग असेल या भागामध्ये कदाचित एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो व कोकणाचा इतरत्र संपूर्ण भाग असेल याच्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई, पालघर, कल्याण या भागामध्येही ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. काही अंशी त्या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर I am डीने म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये कोल सोलापूर असेल, धाराशिव, लातूर, नांदेड व गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर हा जो पट्टा असेल या भागामध्ये येलो अलर्ट जारी जारी केला. या ठिकाणी आपल्याला लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर राज्याचा इतरत्र संपूर्ण भाग जर पाहिला तर या भागामध्ये कोणताही अलर्ट हा I am डीने दिलेला नाही. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.